Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आपण जर बघितलं तर संध्याकाळची वेळ होत आलेली आहे आणि आता 24व्या फेरीची मतमोजणी कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये पूर्ण झालेली आहे आणि जशी जशी पूर्ण फेऱ्या होत आहेत तशी जशी अत्यंत चुरशीची लढत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि आपण जर बघितलं तर ८८८२ 24व्या फेरी अखेर नितीन पवार यांनी आघाडी घेतलेली आहे आणि आता फक्त शेवटची फेरी बाकी आहे. शेवटची फेरीची जी घोषणा आहे ती प्रशासनाकडून आता लगेच केली जाईल. म्हणून नितीन पवार यांनी ८८८२ मतांची आघाडी घेतलेली आहे आणि JP Gavit जे आहेत ते या ठिकाणी पिछाडीवर दिसत आहेत. म्हणून आता एक फेरीची अलाउन झाल्यानंतर या ठिकाणी प्रशासनाकडून डिक्लेअर केलं जाईल, घोषित केलं जाईल. म्हणून या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठा जल्लोष नितीन पवार समर्थकांचा आपल्याला पाहायला मिळतो आहे. घोषणाबाजी या ठिकाणी चालू आहे. गुलाल देखील उधळताना या ठिकाणी त्यांचे समर्थक जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही समर्थक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधूया आणि एकंदरीत या ठिकाणी काय वाटतं, नितीन भाऊंनी ८८८२ची आघाडी घेतलेली आहे, 24 फेऱ्या संपलेल्या आहेत, फक्त उरलेली एक फेरी आहे.
नितीन भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है. हा विजय हा नक्कीच होणार होता नितीन भाऊंचा, याच्यात काही दुमत नव्हतं. पुढेही आता भाऊंचा विकासाचं गोडधोड ही अशीच चालू राहील. हो,
पुढेही विकासाची घोडदौड अशी चालू राहील. आता आपण या साईडला बघितलं तर या ठिकाणी मोठे समर्थक या ठिकाणी जमलेले आहेत, त्यांच्याशी देखील आपण जाऊन एकंदरीत या ठिकाणी त्यांच्या भावना काय आहेत ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी बघितलं तर पूर्ण जो कळवण नाशिक महामार्ग जो आहे तो पूर्णपणे समर्थकांनी वेढला गेलेला आहे. काय सांगाल, या ठिकाणी ८८८२ची 24व्या फेरी अखेर नितीन भाऊंना आघाडी भेटते आहे, आता एकच फेरी बाकी आहे.
100% खात्री होती आम्हाला का नितीन भाऊ येणार म्हणजे येणार.
आपण काय सांगाल?
100% खात्री आम्हाला पण होती, नितीन भाऊ यायचे म्हणजे यायचे आहे, येणार.
परंतु आपण जर बघितलं तर 15व्या फेरीपर्यंत JP Gavit हे आघाडीवर होते, कुठेतरी तुमच्या मनामध्ये धाकधूक होती?
15व्या फेरीपर्यंत धाकधुक आता ते थोडेफार खालीवर कमी जास्त चालतच राहणार ना, परंतु इकडचे बराच पट्टा बाकी होता कळवण तालुक्याचा, त्याच्यामुळे त्याच्यात आम्हाला निश्चितपणे खात्री होती की इथं आम्हाला आघाडी मिळणार.
आता एकच फेरी बाकी आहे, ८८८२ ची आघाडी आहे, पुढं किती पर्यंत आघाडी जाईल काय वाटतं तुम्हाला?
आता एक फेरीमध्ये किती आता जास्त आघाडी नाही येणार, अजून 2000 जास्तीत जास्त आघाडीमध्ये 10,000 लीडमध्ये येऊ शकेल.
म्हणजे 10,000च्या मतांनी लीडमध्ये निवडून येईल असं वाटतंय का तुम्हाला?
हो हो हो, यस.
आपण काय सांगाल?
हॅलो, 100% निवडून येणारच होते नितीन भाऊ हे.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर 10,000ची आघाडी आता एकच फेरी बाकी आहे आणि 10,000ची आघाडी जी आहे ती नितीन पवारांना भेटणार आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी समर्थकांनी मोठा जल्लोष करून या ठिकाणी फटाक्याची आतषबाजी देखील सुरू आहे. जसजशी फेरी जवळ येते आहे, 25 फेऱ्या पूर्ण होत आहेत, तशा तशा या ठिकाणी माप जो आहे, समर्थकांची गर्दी जी आहे ती वाढताना या ठिकाणी आपण बघतो आहोत. प्रशासनामार्फत या ठिकाणी होणार आहे, म्हणून एकंदरीत आपण जो रिपोर्ट आहे तो तेव्हा दाखवणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.